गेली तीस वर्षे ग्राहक चळवळीमध्ये जागो ग्राहक जागो हा नारा घेऊन काम करणाऱ्या राष्ट्रीय संघटन असलेल्या प्रांत ग्राहक संरक्षण समितीचे राष्ट्रीय अधिवेशन सप्टेंबर महिन्यात होत आहे. त्याचे नियोजन सुरू असून नुकतीच पश्चिम महाराष्ट्र महिला अध्यक्षपदी सामाजिक कार्यकर्त्या बेनझीर अमीन नदाफ यांची निवड करण्यात आली आहे. समितीचे संस्थापक राष्ट्रीय अध्यक्ष राजेश भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली ही निवड करण्यात आली आहे. ग्राहक चळवळीमध्ये अग्रेसर राहून सामान्य ग्राहकाला न्याय देण्याचं काम ते या पदावरून करतील असा विश्वास आहे. गेली तीस वर्षे महाराष्ट्रच नव्हे तर संपूर्ण भारतभर आपल्या संघटनेचे पदाधिकारी असून ते ग्राहक चळवळीमध्ये काम करत आहेत, अशी माहिती प्रांत ग्राहक संरक्षण समितीचे महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष डॉक्टर विकास बिसुरे यांनी पत्रकार परिषदेत दिली. कोल्हापूर प्रेस क्लब कार्यालयात झालेल्या पत्रकार परिषदेत समितीचे प्रांत ग्राहक संरक्षण समितीचे महाराष्ट्राचे कार्याध्यक्ष डॉक्टर अजित देसाई, महाराष्ट्राचे उपाध्यक्ष डॉक्टर भारत देवळेकर सरकार, पश्चिम महाराष्ट्र महिला अध्यक्षा बेनझीर नदाफ, कोल्हापूर जिल्हाध्यक्ष अभिषेक खोत आदी उपस्थित होते. वंचित आणि गोरगरीब जनतेसाठी माणूस हाच खरा परमेश्वर असतो, तोच माणसातला देव असतो. आजकाल गोरगरीब जनतेच्या रक्तमासाच्या चिखलाच्या जोरावर धनदांडगी झालेल्यांची संख्या अफाट आहे, पण त्यांच्या सुखदुःखाकडे लक्ष देणाऱ्यांची संख्या खूपच कमी आहे. गोरगरिबांची सुखदुःखे आपली समजून त्यांच्यासाठी काम करणाऱ्या बेनझीर नदाफ यांनी कोल्हापूर शहरात जवाहरनगर, यादवनगर, विक्रमनगर आदी परिसरात ई श्रम कार्ड वाटप, आरोग्य शिबिरे, भांडी वाटप, चष्मा वाटप, रुग्णांना जेवण, फळे वाटप, महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी शासकीय योजना त्यांच्यापर्यंत पोहोचवून त्याचा लाभ देण्याचं काम त्या करत आहेत. त्यांच्या सामाजिक कार्याची दखल घेऊन प्रांत ग्राहक संरक्षण समितीच्या पश्चिम महाराष्ट्र महिला अध्यक्षपदी त्यांची निवड केल्याचे प्रदेशाध्यक्ष डॉक्टर बिसुरे यांनी सांगितले. दरम्यान प्रांत ग्राहक संरक्षण समितीच्या पश्चिम महाराष्ट्र अध्यक्षपदी बेनझीर नदाफ यांची निवड झाल्याबद्दल त्यांचा विशेष सत्कार करण्यात आला. त्यानंतर कार्यकर्त्यांनी त्यांची यादवनगर, विक्रमनगर, जवाहरनगर या परिसरात मिरवणूक काढत शुभेच्छा दिल्या.